नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. सादर आहे पिंपळगाव काळे येथील ब्रेकिंग न्यूज. पिंपळगाव काळे येथील एका नागरिकाने नाली काढून चक्क घाण कचरा सचिवाच्या टेबलावर ठेवला आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घाण नेऊन टाकलेली आहे. काय सविस्तर हे पहा बाईटमध्ये.
तुमचं नाव सांगा.
मी प्रकाश विठ्ठलराव भिसे, राहणार पिंपळगाव काळे.
बरं, तुम्ही जे आज हे ग्रामपंचायतमध्ये घाण वगैरे टाकली तर त्याच्यामुळे तुमचा काय त्रास होता, तुम्हाला काय ग्रामपंचायतपासून त्रास आहे, ते आम्हाला दोन शब्दामध्ये सांगसाल का तुम्ही?
गेल्या वर्षभरापासून ग्रामपंचायतने माझ्या घरासमोरील नाली काढली नाही, साफसफाई केली नाही. माझ्या घरासमोरील असलेल्या खांब्यावर दिवे नाही आहेत, लाईट नाही आहेत आणि मी या गोष्टीमुळे खूप त्रस्त झालो होतो. म्हणून आज मी माझ्या घरासमोरील नाली काढली आणि नालीमधील जो गाळ आहे, जे खराब पाणी आहे आणि खराब जो कचरा, घनकचरा साचलेला आहे, तो मी त्या ठिकाणी ग्रामपंचायतला भेट म्हणून दिलेली आहे. मी काही महिन्यापूर्वी जवळपास 18 ते 20 हजार रुपये ग्रामपंचायतचा टॅक्स भरला, परंतु ग्रामपंचायतला माझ्या घरासमोरील लाईट लावायला जर वेळ नसेल, नाली काढायला जर वेळ नसेल तर मी काय करणार आहे? म्हणून आज या गोष्टीचा निषेध म्हणून मी ग्रामपंचायतला तो कचरा त्या ठिकाणी भेट देऊन मी त्या ठिकाणी निषेध केला.
तर तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला कोणी तिथं कर्मचारी वगैरे हे भेटले होते का? आणि ते तुम्ही ज्या ग्रामपंचायतला भेट दिली त्याच्याबद्दल आता ग्रामपंचायत तुमचा सोल्युशन काढणार आहे का त्याच्यावरती काहीतरी?
त्यांनी काढो अगर ना काढो, लोकशाहीत आहे, लोकशाहीत निषेध करणं हे काम आहे. आपण आपल्या लोकशाही मार्गानं लढायचं असतं. ग्रामपंचायतला काय निर्णय घ्यायचा आहे ते घेतील, परंतु तात्काळ त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर मी परत यापेक्षाही उग्र आंदोलन मी या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये करणार आहे, एवढंच मी त्यांना सूचित करतो.
बरं, धन्यवाद प्रकाश भाऊ.